अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय पाच. श्रीपाद श्री वल्लभ अवतार. पीठिकापूर ग्रामी अप्पल राजा व त्यांची पत्नी सुमती हे राहत होती. सुमती ही देखील पतिव्रता स्त्री होती. अमावस्येला श्राद्धाच्या दिवशी श्राद्धादी ब्राह्मण भोजन होण्यापूर्वी मध्यान्हकाळी श्री दत्तात्रय हे तिच्या घरी भिक्षुरूपी भिक्षेस आले. पती आज्ञा ही आलेल्या अतिथीस विमुख होऊन पाठवू नये अशी होती. घरी तर ब्राह्मण भोजन अजून व्हायचे होते. तेव्हा श्राद्धादी ब्राह्मण जेवायच्या अगोदर सुमतीने भिक्षुकरूपी दत्तात्रयास प्रसन्न करून घेतले. तिची श्रद्धा व भक्ती पाहून दत्तात्रयांनी तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा मला आपणासारखाच गुणी पुत्र व्हावा अशी इच्छा तिने प्रकट केली. पुढे काही दिवसाने तिने एका पुत्ररत्नास जन्म दिला. हा पुत्र म्हणजे दत्तात्रयांचा पहिला अवतार होय. अशा प्रकारे अप्पलराज व सुमती यांचे उदरी त्यांची निर्मळ भक्ती पाहून दत्तात्रयांनी श्रीपाद श्रीवल्लभ नामक अवतार धारण केले. फलश्रुती शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते.